प्रशासन व ठेकेदार यांची आंदोलकांपुढे शरणागती. कंत्राटी कर्मचारी व श्रीदास होनमाने यांच्या मागण्या केल्या मान्य. कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या अन्यायाविरोधात पलूस तहसीलदार कार्यालयासमोर केले होते उपोषण. कामावरून कमी केलेल्या कामगारांना तात्काळ कामावर रुजू करून घेणे, तसेच मागील थकीत वेतन तत्काळ देणे, अनस्किल्ड केलेल्या कामगारांना तत्काळ स्किल्ड करणे, याचबरोबर कामावर नवीन रुजू करून घेतलेल्या कर्मचाऱ्यांचे घेतलेले पैसे परत करणे, यासह इतर मागण्या व मुद्दे घेऊन केले होते आमरण उपोषण तथा आंदोलन. उपोषणाची तीव्रता लोकप्रतिनिधी व जनतेच्या पाठिंब्याने प्रशासन व ठेकेदार यांनी मागण्या केल्या मान्य. राखीव मागण्या मंजूर केल्या नाहीत तर पुन्हा उपोषण करण्याचा दिला इशारा.
गेले आठ दिवस झालं सगळी कंत्राटी कर्मचारी हे आंदोलन होऊन त्यांच्याला न्याय बाजूला निघावा त्यासाठी झटतायत. आप्पा, बापू, चेअरमन साहेब, आमचे देवराष्ट्राचे सतीश येताळ मनसेचे कार्यकर्ते या ठिकाणी आपल्याला आंदोलनाला भेट द्यायला या परिसरातील सांगली जिल्हा बँकेचे संचालक, कुंडलगावचे नेते महेंद्रआप्पा लाड आले. अख्खं गाव आल्यासारखं बापू, आप्पा, मगाशी बरीच मंडळी येऊन गेली. तर कुंडलमधनं आम्हाला खूप पाठिंबा मिळाला. ह्या ह्याला जी ऊर्जित अवस्था, आमचा थोडासा दिव्यातलं तेल कमी होत होतं, पण कमी आमचं त्या तेल वतण्याचं काम तुम्ही करून तो दिवा आमचा पेटवला. आज या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या वरती जो अन्याय होतोय, या अन्यायासाठी खरोखरच मनापासून तुमची प्रेम आणि भावना या पोरांच्या पाठीमागे उभा राहील. आज आम्ही शब्द देतो, ज्या ज्या लोकांनी आम्हाला पडत्या काळात पेरलंय, शंभर टक्के आम्ही त्याचं उगवण क्षमता फुल ना फुलाची पाकळी या स्वरूपात आम्ही तुम्हाला रिटर्नमध्ये देऊ. त्याचबरोबर जो काय अन्याय सदर ठेकेदार तुम्ही करताय, अजून तुम्हाला आम्ही प्रेमाची विनंती दिल्या. आज या सगळ्या मंडळींनी नुसतं पाठिंबा दिलाय. बापूंनी जसं सांगितलं, नुसतं ह म्हणायची त्यांचा निरोप पाहिजे आम्हाला, तर त्याची तीव्रता काय निर्माण होईल भविष्य काळात नाही, उद्याच्या दिवसातच तुम्हाला लक्षात येईल. त्यामुळे तुम्ही सदर अधिकाऱ्यांना इथं बोलवून घेऊन तातडीनं तडजोड काढून तुमचा जो कोण ठेकेदार आहे, पाच पाच दहा दहा हजार रुपयाची, पन्नास पन्नास हजार रुपयाची जी मागणी तुम्ही चुकीची करताय ती मागणी बंद करा. तात्काळ ही जेवढी सगळी पोरं तुम्ही काढून कामावर टाकली ती ती सगळी अदा करून घ्या. आणि ज्या काही कंत्राटी कर्मचाऱ्यांकडून पैसे वेतन घेतलंय ते पैसे तुम्हालाही माहित आहे, त्याची नोंद आहे आणि आमच्या पोराकडे त्याची नोंद आहे. तुम्हाला पुरावा पाहिजे असली तर पुरावा बी आम्ही तुम्हाला दिलं.
जेवढी रक्कम आहे तेवढी तात्काळ तुम्ही आजच्या आज ती रक्कम त्याला जमा करायची, ती जी आगाऊ घेतली ती. आणि बाकीच्यांच्या ज्या कर्मचाऱ्यांच्या पिळवणुका केलाय, अनस्किल्ड केलाय, तर अनस्किल्ड मॅडम तुम्हाला अधिकार आहे का स्किल्ड करायचा? जे कर्मचारी वीस वर्ष काम करताय त्याला तुम्ही आज अनस्किल्ड केलाय, त्याला अधिकार आहे का तुम्हाला स्किल्ड करायचा? तर तुम्हाला आहे साहेब. ती कर्मचारी पूर्व अनुभव बघून करता येतो, तर पंधरा वर्षात काय तुम्हाला अनुभव नाहीच आला का? हो पोरगा पंधरा वर्ष काम करतोय, पंधरा वर्षात त्याला पैशाची मागणी झाल्यावर तो अनस्किल्ड झाला आणि पंधरा वर्षानंतर त्याला लगेच स्किल्ड करायचा तुम्हाला अनुभव आला, हा कितपत योग्य आहे? म्हणजे सरळ सरळ तुम्ही भोंगळा कारभार करताय. यावरती महेंद्रप्पा तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करावं व आम्हाला या पोरांच्या वतीनं न्याय मिळावा अशी मी विनंती करतो.